मिळालेल्या माहितीनुसार करौली जिल्ह्यातल्या महावीरचं लग्न 3 वर्षांपूर्वी ढोलपूरच्या निवासी बबितासोबत झालं होतं. सोमवारी दोघं एका नातेवाईकाच्या लग्नासाठी गेले होते. तेव्हा रात्री डान्स करण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. मात्र तो राग मनात ठेवून पतीने मध्यरात्री सगळे नातेवाईक झोपायला गेले. त्यानंतर पती महावीरने असे काही भयानक केले की त्याचा तुम्ही विचारही केला नसेल. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मध्यरात्री जेव्हा सगळे नातेवाईक झोपायला गेले तेव्हा महावीरने बबिताच्या डोक्यावर वार केले आणि गळा दाबून तिची हत्या केली. यानंतर महावीर तिथून फरार झाला. मंगळवारी सकाळी जेव्हा नातेवाईक उठले तेव्हा त्यांना बबिताचा मृतदेह खोलीमध्ये पडलेला दिसला, पण तिकडे महावीर नव्हता. यानंतर नातेवाईकांनी पोलिसांना बोलवलं. घटनास्थळी पोलीस पोहोचताच त्यांनी बबिताचा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. बबिताचे वडील वासुदेव यांनी जवाई महावीरवर हत्या आणि हुंड्यासाठी मुलीची हत्या केल्याचा आरोप केला आहे. एक महिन्याआधी बबिता आणि महावीर यांच्यात वाद झाले होते. मात्र बबिताच्या हत्येनंतर पोलीस तिच्या पती महावीरचा तपास करत आहे. तसंच लग्नात उपस्थित असलेल्या नातेवाईकांचीही पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मात्र लग्नातल्या डान्सवरून झालेला हा वाद थेट पत्नीच्या मृत्यूचे कारण बनले. यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.